मुलांनो, आज आपण परिसरचा अवतीभोवती होणारे बदल इयत्ता तिसरीचा पाठ शिकलेला आहे आणि त्याचे स्वाध्याय आपण आज इथं सोडवणार आहोत. त्यासाठी आपण हे स्वाध्याय थोडं वेगळ्या पद्धतीने सोडवूया. तुमची या स्वाध्यायावरती एक स्पर्धा होणार आहे. याच्यामध्ये दोन गट केलेले, मुलींचा अ गट आणि मुलांचा ब गट. तर यावरती आपण प्रश्न विचारूयात आणि इथं दोन टोपल्या ठेवलेल्या आहेत आपण. ज्या गटाला बरोबर उत्तर आलं त्या टोपलीत बिया टाकायच्या आणि शेवटी कोणता गट विजेता होईल ते आपण ठरवूयात. बरोबर? तयार?
हो.
चला, अ गटासाठी प्रश्न. वटवाघूळ डॅश डॅश प्राणी आहे.
निशाचर.
पोट भरले की गाई म्हशी निवांत ठिकाणी बसून डॅश डॅश करू लागतात.
लवण.
रवंथ.
बरोबर. रात्र संपत आल्याची चाहूल डॅश डॅशना लागते.
पक्ष्यांना.
बरोबर. सूर्य उगवला की ऊन डॅश डॅश असते.
कोवळे.
कोवळे.
बरोबर. सावल्या लांब कधी पडतात?
सकाळी.
बरोबर. आकाशात सूर्य डोक्यावर आला की सावल्या कशा असतात?
अखूट.
ओखूड.
आखूड. बरोबर. अमावस्येनंतर किती दिवस चंद्राचा आकार मोठा होत जातो?
पंधरा.
बरोबर. मधमाशा फुलांपाशी कशासाठी येतात?
मध मध गोळा करण्यासाठी.
गोळा करण्यासाठी.
बरोबर. आता चूक की बरोबर ते वाक्य तुम्हाला सांगायचंय. अमावस्येच्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही.
बरोबर.
काही सजीव सूर्य मावळल्यानंतर अन्न शोधाय बाहेर पडतात.
बरोबर.
बरोबर.
चंद्र त्रिकोणी दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. मुलींसाठी प्रश्न आहे. चंद्र त्रिकोणी दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात.
चूक.
चूक. भल्या पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो.
बरोबर.
बरोबर.
सूर्य हळूहळू पूर्वेकडे सरकू लागतो.
चूक.
आता तुम्हाला एका शब्दात उत्तर सांगायचं आहे. दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात त्यांना काय म्हणतात?
चंद्रकला.
चंद्रकला.
बरोबर. एक बी टाक. जे प्राणी दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात त्यांना निशाचर म्हणतात.
निशाचर.
बरोबर.
ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो तो दिवस म्हणजे?
पौर्णिमा.
बरोबर. ज्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही तो दिवस म्हणजे?
अमावस्या.
बरोबर. तर चला आता मुलांचे आणि मुलींचे टोपलीमध्ये जे बिया झाले तर गोळा ते मोजूया. बिलाल मोज अ गटाच्या बिया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ. नऊ प्रश्नांची उत्तरं मुलींनी बरोबर दिली. मुलांचे?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हा, आठ प्रश्नांची उत्तरं मुलांना बरोबर आलेली आहेत. तेव्हा कोणता गट जिंकलेला आहे?
अ.
मुलींचा अ गट. त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूयात. क्लॅप गो.